हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिष्टी डोई, म्हणजे जी बेंगॉलची फेमस जे डेझर्ट आहे ते आज आपण बनवणार आहोत. म्हणजे मी ट्राय केलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे डेझर्ट लागलं आहे. चला तर मग पाहूया आपण हे कसं बनवणार आहोत ते. त्याच्यासाठी मी घेतलं आहे एक लिटर म्हशीचं दूध, म्हणजे फुल फॅट मिल्क इथं आपल्याला घ्यायचं आहे. अर्धा वाटी गूळ घेतला आहे आणि थोडंसं दही घेतलं आहे आणि दही लावण्यासाठी मी मातीचा मटका इथे घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मटका घेऊ शकता किंवा छोटे छोटे जे मटक्याचे कुल्लड कप असतात ते सुद्धा घेऊ शकता. सर्वात प्रथम मी पातेलं घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता ते पाणी उकळू दिलं आहे, कारण आपली जी साय असते ती पातेल्याला खाली लागत नाही, म्हणून थोडंसं पाणी उकळून घेऊन ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. मग पाणी काढून टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी दूध घातलं आहे. जे आता एक लिटर दूध होतं ते जवळपास मी अर्धा लिटर दूध करणार आहे, म्हणजे इतकं त्याला मी आटवून घेणार आहे. आणि दूध सारखं हलवत राहायचं आहे, दुधाला साय अजिबात येऊ द्यायची नाही आहे. आता दूध गरम होतं आहे तोपर्यंत मी एका चाळणीमध्ये दही काढून ठेवलं आहे, कारण आपल्याला दह्यामध्ये अजिबात पाणी नको आहे म्हणून. कढई घेतली आहे, कढईमध्ये मी वन बाय एट कप म्हणजे जवळपास अर्धा कप असं पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी असं त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे आणि गुळाला छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे आपल्याला गुळाचं कॅरमल करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, गुळाला छान असं गुळ आणि पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. उकळू द्यायचं आहे जोपर्यंत आपल्याला जो पाण्याचा थिकनेस हवा आहे तोपर्यंत छान मोठ्या गॅसवरच उकळू द्यायचं आहे. आणि छान उकळल्यानंतर ते बंद करून घ्यायचं आहे. फार घट्ट नाही करायचं, कारण गूळ थंड झाल्यानंतर पाण्यात घट्ट होईल म्हणून थोडंसं पातळसरच ठेवायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, दूध माझं आटवून आटवून जवळपास अर्धा पातेलं असं दूध झालेलं आहे, म्हणजे अर्धा लिटर असं दूध इथे तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. दूध आपल्याला फार गार नाही करायचं आणि फार गरम पण नको आहे. हे बघू शकता, आपण इझिली असा हात लावू शकतो अशा पद्धतीने दूध करायचं आहे. आणि इथे कॅरेमलसुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. मटकामध्ये मी सर्वात प्रथम जे दूध आटवलं होतं ते दूध घातलं आहे. दूध अगदी हलकं कोमट हवं आहे आणि कॅरेमल पूर्ण थंड हवं पाहिजे आपल्याला. इथे कॅरेमलसुद्धा मी त्याच्यामध्ये घातलं आहे आणि आता त्याला छान बीटरच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला छान असा लालसर किंवा गुलाबीसर कलर येतो, हे बघू शकता. अतिशय सुंदर असं हे डेझर्ट तयार होतं. आणि आता त्याच्यामध्ये जे मी दही ठेवलं होतं चाळणीमध्ये पाणी काढण्यासाठी, हे बघू शकता पाणी निघलेलं आहे बऱ्यापैकी आणि घट्ट घट्ट दही तयार झालेलं आहे. ते दह्याचे साधारण एक ते दोन चमचे मी मटकामध्ये घालणार आहे.
अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मटक्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे दही आणि आपलं जे दुधाचं कॅरमल केलेलं आहे आपण ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारण आठ ते नऊ तास असं आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण दही लागण्यासाठी साधारण सात ते आठ तास लागतात. आणि जर एअरटाईट कंटेनर नसेल तर आपलं जे मिष्टी डोई आहे ते लागणारच नाही. म्हणून मी कुकरचं भांडं घेतलं आहे आणि कुकरमध्ये जे दह्याचं जो मटका आहे तो ठेवला आहे. म्हणजे पूर्ण एअरटाईट करून घ्यायचा, अजिबात त्या भांड्याला धक्का लावायचा नाही किंवा हलवायचं नाही आहे. म्हणजे आपलं जे मिष्टी डोई आहे ते छान पद्धतीने तयार होतं. साधारण आठ तासानंतर मी जेव्हा काढलं तेव्हा अतिशय सुंदर असं हे बघू शकता तुम्ही दही तयार झालं होतं किंवा मिष्टी डोई जे आहे ते तयार झालं होतं. मुलीला शाळेत जाताना खूप घाई होती, त्याच्यामुळे मी डायरेक्ट काढलं. पण हे अजून एक तास जर फ्रीजमध्ये सेट केलं असतं तर पूर्ण घट्ट घट्ट तयार झालं असतं आणि खाण्यासाठी अतिशय असं छान झालेलं होतं हे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, ज्यांना दही आवडतं किंवा ज्यांना काही वेगळं खाऊ वाटतं त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय इझी आणि खाण्यासाठी अप्रतिम आहे. Thank you.